बघू शकता हे कोकमं पडलेली आहेत, सुकान पडलेली आहेत, तेच आपल्याला निवडूचे सगळी. ही बघा. मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मे महिना म्हटल्यावरती रानमेवे भरपूर असतात. जसं की आपला एक मे महिना आला की कोकमं असतात, तिरफळं असतात आणि मिरी असतात. तर आमच्या परड्यामध्ये आमच्या रतांब्याचं पण झाड आहे. इथे साईडला बघू शकता हे मिरींचे झाड आहे, मिरींची वेल आहे. ही बघा, ही मिरियांची वेल आहे, पिकले थोडेफार, ह्याचे पण आपल्या काढूचे आहेत. पण आता सध्या मी जो कंटेंट घेऊन आलो आहे तो कंटेंट मी रतांब्यांवरती घेऊन आलो आहे, तर मित्रांनो, आमच्या पाटलाच्या परड्यांमध्ये रतांबे भरपूर पडतात, पण आम्ही ते निवडले नाहीत. तर आज मी ते सगळे निवडणार आहेत आणि आपण त्याचा सरबत पण करून पिऊया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. बघू शकता हे कोकमं पडलेली आहेत, सुकान पडलेली आहेत, तेच आपल्याला निवडूचे सगळी. ही बघा, हे आपल्याला सगळे निवडायचे आहेत आता. टब घेऊन जा, मी कॅमेरा फिरवतो.
पैसे टाकतो आता.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.